तर जसं की मी तुम्हाला अगोदरच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी बनवलेलं होतं वांगा, बटाटा आणि सोडे. तर हे सोडे खूप महाग भेटतात म्हणून हे ना सहसा लवकर मिळत पण नाहीत आणि महाग पण असतात. त्यामुळे मग आम्ही मागे मी जो संडेला व्हिडिओ टाकलेला की आम्ही बाहेर गेलेलो, त्या तिकडे गेलेलो ना घर बघण्यासाठी, तेव्हा मग आम्ही येताना हे सोडे घेऊन आलेलो होतो, कारण त्या साईडला खूप भेटतात, खूप म्हणजे सुक्का मच्छी जास्त मिळतो त्या साईडला, म्हणून मग आम्ही घेऊन आलेलो होतो. तर तेच बनवायचं होतं, पण विचारात पडलेली होती. तर माझा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला. तुम्ही पण माझा व्हिडिओ बघा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा थोडा सपोर्ट माझ्यासाठी खूप फायद्याचा आहे फ्रेंड्स, तर प्लीज नक्की माझ्या चॅनलला थोडं तरी सपोर्ट करा. एक वर्ष झालं यार, मी खूप मेहनत करते, पण माझ्या व्हिडिओंना आहे ना आत्तापर्यंत फक्त वॉच टाईमचाच प्रॉब्लेम आहे. माझे सबस्क्रायबर जरी पूर्ण झाले असले तरी वॉच टाईम बाकी आहे. तर सगळ्यात अगोदर कढई गरम केली, त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मस्त असं बारीक ठेचलेलं थोडासा लसूण घातला. त्यानंतर लसूण असा थोडासा लालसर झाला की त्यानंतर मग कांदा आणि कढीपत्ता घातलेला होता. तर कांदा मस्त असा बारीक मी कापून घेतलेला होता, त्यामध्ये मग मी घातला कढीपत्ता आणि त्याचबरोबर कांदा आणि कढीपत्ता पण मस्त असं कांदा लाल थोडा लालसर झाला की त्यानंतरच पुढचं प्रोसिजर करायचं, कांदा कच्चा ठेवायचा नाही. त्यानंतर मग मी हे जे वाटण केलेलं होतं खोबरं मिरची <coughs> सॉरी खोबरं मिरची लसूण आणि आलं होतं थोडंसं ते आणि कोथिंबीर घालून मी जे आहे वाटण केलेलं होतं. मी बिना पाणी घालता सुक्कं असं वाटण केलेलं होतं, जास्त काही बारीक करायची गरज नाही. आपण खलबत्त्यात असेल तर खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकतो, पण मी मिक्सरमध्ये बिना पाण्याचं जरासं जाडसर असं हे करून घेतलेलं होतं, वाटून घेतलेलं. तर एक मिनिट भर ते मी मस्त असं तेलात परतून घेतलं. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये घातलं दोन टोमॅटो, जे बारीक होते, छोटे होते, जास्त मोठे नव्हते, तर दोन टोमॅटो घेतलेले, ते मस्त असे त्याच्यामध्ये कापून घातलेले आहेत. आणि हा मसाला आता आपल्याला छान असं शिजवून घ्यायचा आहे. <coughs> सॉरी, तर छान असं शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपले नेहमीचे मसाले, जसं की हळद, मीठ, त्यानंतर घरचा जो मसाला असेल त्याच्याशिवाय तर चव येत नाही आणि खा खासकर नॉनव्हेज असेल तर त्याला तर घरच्या मसाल्याशिवाय चव येतच नाही. त्यामुळे थोडं का होईना घरचा मसाला घालणं जरुरी असतं. पण आमच्याकडे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्याकडे जास्त मसालेवालं खाल्लं जात नाही, पण तरी मी घालते, कारण की आपल्याला पण टेस्ट हवी असते ना. तर त्याचप्रमाणे मग मी लाल मिरची आणि घरचा मसाला जो आहे तो थोडासा घातला, हळद आणि मीठ घातलं आणि आता मस्त असा मसाला जो हा हे जे मसाला आहे ना हे मस्त असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे, जेणेकरून टोमॅटो असे मस्त असे गळले पाहिजेत. तोपर्यंत त्याच्यामध्ये काही करायचं नाही, त्याला झाकण ठेवून मस्त असं मी आता शिजायला ठेवणार आहे, जेणेकरून ते मस्त असं शिजलं जाईल आणि त्याच्यानंतर मग आपण पुढचं प्रोसिजर करू शकू. तर त्यासाठी मी करत आहे. तर प्लीज फ्रेंड्स, खूप रिक्वेस्ट आहे माझ्या व्हिडिओला नक्की नक्की खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम माझ्यासाठी खूप जरुरी आहे. मी पण काहीतरी कारणानेच मेहनत करते आहे, असं नाही आहे की मी टाइमपास म्हणून करते. तर याच्या मागे देखील माझा काही ना काहीतरी उद्देश आहे. तर प्लीज तेवढं करण्यासाठी मला तुम्ही नक्की मदत करा.
मला माहिती आहे तुम्ही मला नक्की मदत कराल. तर मसाला मस्त असा मी झाकण ठेवून शिजवून घेतला. त्यानंतर मग मधलं थोडंसं कट झालं आणि आता हे पुढचं आलं. तर हे जे सोडे मी पाण्यात भिजवलेले होते ना, याला मस्त असं, हो मी सांगायचं विसरले, तर सोडे ना आपण पहिल्यांदा गरम पाण्यात घालून आहे ना वीस मिनटं ते ठेवलेले होते पाण्यात. त्यानंतर त्याला थंड पाण्याने मस्त असं दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याला जे आहे ना सुकवण्यासाठी बाहेर जे वाळवलं जातं त्यामुळे त्याच्यामध्ये माती वगैरे असते, त्यामुळे ना त्याला खूप छान असं दोन तीन काही चार पाच पाण्याने मस्त असं धुवून घ्या फ्रेंड, त्याशिवाय बनवू नका, नाहीतर मग ते कचकच लागेल. तर मस्त असं मी धुवून घेतलं. त्यानंतर ते मसाल्यामध्ये घातलं आणि आता त्यांना मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला त्याला पण लागला पाहिजे. मस्त असं <clears throat> sorry mix करून घ्यायचं. तर मस्त मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग जे आहेत आपले ब वांगे आणि बटाटे, तर मी वांग्यांचे बारीक काप केले नव्हते. तुम्हाला जर हवे असतील तर अर्धे अर्धे किंवा अर्ध्याचे अर्धे असे करायचे असतील तर तसे करा, पण मी तसं केलं नव्हतं. मी अख्खे अख्खे ठेवले होते वांगे आणि बटाटे दोन घातलेले होते, ते पण मोठे मोठे फोडी ठेवलेले होते. त्यानंतर मग मस्त असं वांगे आणि बटाटे जे आहेत ते पण घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपण केलेला मसाला सगळ्याच भाजीला लागला पाहिजे, जसे की सोड्यांना पण आणि वांगी बटाटे यांना पण लागला पाहिजे. तर त्याप्रमाणेच मिक्स करून घ्यायचं मस्त असं चांगलं तीन चार मिनटं तरी परतून घ्यायचं. त्यानंतर थोड्या वेळ थोड्या वेळ ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत दुसऱ्या साईडला थोडंसं पाणी कोमट व्हायला ठेवायचं. जास्त गरम पाणी याच्यामध्ये घालायचं नाही, फक्त असं जरासं हलकंसं कोमट जे पाणी असेल तेच घालायचं. सहसा आपण नेहमी कालवणाला जसं गरम पाणी घालतो तसं काही घालण्याची गरज नाही आहे, त्यामुळे थोडंसं हलकंसं पाणी गरम व्हायला ठेवायचं. तर मस्त असं मी आता मिक्स करून घेतलं आहे, खूप छान असं परतून घेतलं. त्यानंतर मग हे कोमट केलेलं थोडं पाणी होतं, तर आपल्याला ज्याप्रमाणे हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं, जेवढं पातळ किंवा घट्ट आपल्याला जसं हवं असेल तसं करायचं. तर मी जास्त पातळ पण नव्हतं केलं आणि जास्त घट्ट पण नव्हतं केलं, मी असं मीडियम असं केलेलं होतं. तर त्यानंतर मग मस्त असं ते शिजवून घ्यायचं आणि मग काय ताव मारायचा मस्त असा, भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा. तर खरोखर सांगते, मला आईने रेसिपी सांगितली होती, त्यामुळे माझा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला आणि खरोखर सांगते खूप टेस्टी लागत होतं. पहिल्यांदा खाल्लेला अनुभव आणि बनवलेला अनुभव दोन्ही देखील छान होते. तर बघा मी असं मस्त बनवलं. बाय.